हॅलो फ्रेंड्स, तर बऱ्याच दिवसांनी आज मी हा व्लॉग शूट करत आहे आणि खूप इंटरेस्टिंग असा हा व्लॉग होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यामध्ये आल्यानंतर मेट्रोमध्ये बसण्याची इच्छा सर्वांनाच असते, तशीच आम्हाला पण होती. तर आम्ही गेलो रामवाडी येथील मेट्रो स्टेशनवर आणि तिथे गेल्यानंतर पहिल्यांदाच गेले असल्यामुळे सर्व काही नवीन असं होतं, त्यामुळे या दादांनी आम्हाला खूप हेल्प केली. आम्ही ऑनलाईन तिकीट काढले आणि तिथून एंट्री केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे. त्यानंतर लिफ्टने आम्ही गेलो आणि हे जे रेल्वे स्टेशन होतं इतकं छान आणि सुंदर, म्हणजे एकदम स्वच्छ असं हे रेल्वे स्टेशन होतं. आणि बघा, तिथे पोहोचल्यानंतर टाईम लिहिलेला होता, मेट्रो कोणत्या टायमिंगला येणार आहे हे लिहिलेलं होतं. तोपर्यंत आमची जी एक्साइटमेंट होती ती खूपच होती. मुलांनाही मेट्रोमध्ये बसण्याची फार उत्सुकता होती आणि लगेचच मेट्रो आली होती. खूप एक्साइटमेंट होती ती आमची आता संपलेली होती. बघा, एकदम स्वच्छ आणि सुंदर अशी ही महा मेट्रो आलेली आहे. यामध्ये पॅसेंजरसुद्धा लिमिटेडच होते, सुट्टी होती. आम्ही दुपारच्या वेळेला गेलो होतो, गरम पण खूप होत होतं. आणि या मेट्रोमध्ये आत जाताच इतकं छान असं एसीचं फील झालं की थंडगार अशा एसीमुळे कडक उन्हातून आत येताच खूप छान असं वाटलं. आणि बाहेर बघताना तर असं वाटत होतं की हा परिसर किती सुंदर आहे. बघा, मेट्रोमधून जी खिडकीतून बघण्याची जी मजा होती ती काही वेगळीच होती. तुम्ही बसले आहे का मेट्रोमध्ये? कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. आता मेट्रोमध्ये बसल्यानंतर ही बाजूला बघा दुसरी ट्रेन आहे, ती जात आहे. शक्य होईल तेवढं मी शूट केलेलं आहे, पण आजूबाजूचा परिसर बघत असताना मुलांनाही फार आनंद झाला. हे बघा, इथे आहे लहान मुलांसाठी मेळावा होता. खूप छान छान अशी खेळणी होती. दरवेळेस जेव्हा आपण बाईकने जातो तेव्हा आपल्याला हा जो परिसर आहे हा एवढा काही समजून येत नाही जेवढा हा मेट्रोने दिसला होता. होतं तर इतकी छान अशी हिरवीगार अशी झाडीही होती रस्त्याने आणि हा जो परिसर होता तो तर खूप सुंदर होता आणि मेट्रोमधलंही वातावरण खूप छान एकदम थंड असं होतं.
मुलांनी तर खूप एन्जॉय केलं, डान्स केला. अशा प्रकारे हा होता आमचा मेट्रो ट्रेनचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हीही जर यामध्ये फिरून आला असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता ते. आमचा तर एक्सपिरियन्स खूप छान असा होता, खूप आनंद झाला मुलांनाही आणि आम्हालाही. तर अशा पद्धतीने आम्ही आता घरी आलेलो आहे. चला, कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
घरी.